90,000 अर्टिगा CNG, 2000 90,000 S-Cross डिझेलमध्ये गाडी आहे, 2018ची गाडी आहे. गाडीमध्ये मायलेज सुद्धा जबरदस्त आहे. हाय डिमांडेड कार आज आपण व्हिडिओमध्ये कव्हर केल्या आहेत. डिझेल
2013ची वॅगनर कंपनी फिटेड CNG फक्त आणि फक्त 2 लाख रुपयाला.
7.25 लाखात डिझेलमध्ये ब्रेझा आहे, ZD आहे, टॉप एंड मॉडेल, फक्त 3,20,000. सेलेरो आहे आपल्याकडे. ओके,
स्विफ्टमध्ये पण डिझेल सर, सियाज मध्ये पण डिझेल आहे.
अच्छा डिझेल आहे.
आज आपल्याकडे डिझेलमध्ये टोटल धमाका आहे.
अच्छा डिझेल आहे ही सुद्धा.
प्राइस रेंज जयदीप भाऊ आहे 5,15,000, 1,90,000 रुपयाला तुम्हाला सिडान टॉप लाईन वेरियंट
70 ते 80 हजार रुपये आणा, अर्टिगा तुम्ही घरी घेऊन जाऊ शकता. चला
2022 40,000 किलोमीटर जेन्युन चाललेली पेट्रोल व्हेरियंटमध्ये XUV 700.
ओके, XUV 500 फक्त 5,90,000त घेऊन जावा. फॉर्च्युनर घेऊन जावा फक्त 6,90,000 2000. नमस्कार मित्रांनो, कसे तुम्ही सर्व? माझं नाव जयदीप जाधव आणि मित्रांनो आज आपण आहोत वाशीमध्ये. वाशीमध्ये आज आपण ट्रेंड्स कार या ठिकाणी शूट करतोय. भरपूर असा नवीन स्टॉक इथे जमा झालेला आहे आणि ट्रेंड्स कारचे आपले ओनर आहेत राजेश सर. राजेश सर, कसे तुम्ही?
जयदीप भाऊ फर्स्ट क्लास एकदम. तुम्ही सांगा साहेब, कसे आहात तुम्ही?
एकदम मी पण एकदम मजेत आहे,
सर्वात पहिला आपल्या व्ह्युअर्सना खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
लास्ट आपला वे टू इटेक जे आपला चॅनल आहे जयदीप भाऊ तुमचा, त्या व्हिडिओला आपल्या व्ह्युअर्सनी खूप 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 प्रेम दिला.
अच्छा,
तर मनापूर्वक सगळ्यांना खूप खूप धन्यवाद आहे.
खूप छान, धन्यवाद.
आणि आता आपण या महिन्याला नवीन सण पण आता होता साहेब, 14 फेब्रुवारी होती, व्हॅलेंटाईन डे होता, मातृपितृ पूजन दिवस होता.
बरोबर,
त्या हिशोबाने आता आपण आलो आहोत सगळं आपला नवीन व्हिडिओ घेऊन या महिन्याच्या.
एक्झॅक्टली. स्टॉक सुद्धा भरपूर नवीन आणलेला आहे, भरपूर खचाखच भरलाय.
सर आता खूप डिमांड होती तुमच्या कमेंट्समध्ये, नेहमीप्रमाणे लोक बोलत होते की आम्हाला डिझेलमध्ये काय वस्तू द्या, 3-4 लाखामध्ये स्विफ्ट द्या, डिझेल द्या.
अच्छा
तर आता SUV सेगमेंटमध्ये काय वस्तू द्या, तर आपल्याकडे आता या व्हिडिओमध्ये तुम्ही म्हणत राहता, मी तुम्हाला आता नवीन स्टॉक जवळ घेऊन जाऊ.
चला, म्हणजे या व्हिडिओमध्ये नवीन मध्ये XUV 700 पण आहे, XUV 500 आहे, अर्टिगा गाडी आहे, एस क्रॉस आहे, जबरदस्त कार आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
बराच काय गाड्या आहे साहेब.
तर व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि कोणती गाडी आवडली तर लगेच दिलेल्या नंबरवरती फोन करा विसरू नका. इकडचा ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला स्क्रीनवर दिलेला आहे. तो सर राजेश सर, वॅगनापासून सुरू करूया.
चला जयदीप भाऊ, आपण या अलाइनमेंटने जाऊ पुढे.
बरोबर, काय माहिती आहे?
सर्वात पहिली गाडी आपली 2013ची pure petrol VXI model top line variant गाडी आहे. सिंगल ओनर, 66,000 किलोमीटर जेन्युन चाललेली. या गाडीची आपली प्राइस जी आहे आपण आज या व्हिडिओमध्ये ठेवली आहे आपल्या व्ह्युअर्ससाठी 3 लाख रुपये फायनल आपली क्लोजिंग ठेवली आहे.
अच्छा ओके,
3,25,000 रुपये आपली एक्सपेक्टेशन आहे, 3 लाखाची फायनल क्लोजिंग आहे.
चला ओके, वेल मेंटेन गाडी आहे वॅगनार, 2013ची गाडी आहे वॅगनार, एकदम स्क्रॅचलेस कंडिशनमध्ये 3 लाखात घेऊन जावा.
गाडी ओरिजिनल जयदीप भाऊ, सील टू सील आणि वेल मेंटेन गाडी आहे. तुम्ही गाडी तुमच्या समोर आहे, तुम्ही बघू शकतात गाडी कशी आहे.
पुढे आपल्याकडे सबकी
आता लास्ट कमेंट्सला खूप लोकांची अशी डिमांड होती की अर्टिगा द्या, CNGमध्ये द्या, काय वस्तू चांगली द्या.
अर्टिगा पाहिजे. बरोबर.
तर आपल्याकडे आज या CNGमध्ये 2014ची कंपनी फिटेड CNG गाडी आली आहे. Well maintain, good condition, 70,000 kilometre genuine चाललेली गाडी आहे. ही गाडीची पण आपली जी आपल्या व्ह्युअरसाठी जी प्राईस आपण आज ठेवली आहे 5,90,000 रुपीज, 5,90,000 रुपये.
ओके, चला 5,90,000 अर्टिगा CNG 2014ची गाडी आहे. भरपूर डिमांडमध्ये गाडी आहे सर.
या जे गाड्या आज आपण व्हिडिओमध्ये बघत आहात सर, जयदीप भाऊ, सगळ्या गाड्यांमध्ये आपल्याकडे 85 to 90% loan availability आहे.
okay,
म्हणजे आता आपल्याला जर अर्टिगा घ्यायची इच्छा असेल तर आपल्याला फक्त 70,000 to 80,000 rupees तुम्हाला डाऊन पेमेंट भरावी लागेल, प्रोव्हाइडेड तुमचा सिबिल स्कोर 700+ असायला पाहिजे.
चला फक्त 70 ते 80 हजार रुपये आणा, अर्टिगा तुम्ही घरी घेऊन जाऊ शकता. चला पुढे सगळ्यात हाय डिमांडेड आणि जिथे भेटत नाही एस क्रॉस आहे.
जयदीप भाऊ, आपल्याकडे फक्त 70-80ची स्कीम नाही आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बनवता, मी तुम्हाला पुढे 20-25 हजार रुपये डाऊन पेमेंट करून पण तुम्ही गाडी घेऊ शकता.
अच्छा, चला
म्हणजे ज्या प्राईसला तुम्ही ॲक्टिवा घेतात त्या प्राईसमध्ये पण आपल्याकडे बरेच काय ऑप्शन्स अवेलेबल आहे.
फोर व्हीलर घ्या ॲक्टिवाच्या प्राइसमध्ये. एस क्रॉस आहे सर.
आता डिझेलमध्ये खूप व्ह्युअर्सची डिमांड होती की डिझेलमध्ये काय SUV सेगमेंटमध्ये चांगली वस्तू द्या. तर डिझेलमध्ये आता आपल्याकडे आली 2018ची S Cross diesel, top line variant गाडी आहे, सिंगल ओनर, 70,000 किलोमीटर ही पण जेन्युन किलोमीटर चाललेली आहे.
ओके.
हिची म्हणजे आपली ऑन काउंटरची प्राईस आहे 8,25,000 आहे. आपल्याला व्ह्युअरसाठी ही आपण नेगोशिएट करून 7,90,000ला आपल्याला क्लोज करायची आहे.
चला 7,90,000 एस क्रॉस डिझेलमध्ये गाडी आहे, 2018ची गाडी आहे. गाडीमध्ये मायलेज सुद्धा जबरदस्त आहे सर, 20 तर आरामशीर देईल आणि हायवेला 20-25 देईल.
गाडी मायलेज सर, लोकल मायलेज तुम्हाला 18 to 20 देते ही गाडी. हां, आता सर्वांची लाडकी जयदीप भाऊ, सगळी अलाइनमेंट ही जी आहे ती सगळी लाडकी गाड्या आहे इकडे उभी आहे.
डिझायर सगळ्या हाय डिमांडेड कार आज आपण व्हिडिओमध्ये कव्हर केल्या आहेत. डिझायर सर आपल्याकडे.
2013 पेट्रोल VX आहे, 34,000 किलोमीटर जेन्युन चाललेली गाडी आहे, single Owner, comprehensive insurance.
okay.
ही गाडीची पण आपली जी प्राइस रेंज आहे मात्र 4 लॅक रुपीज, 4 लाख रुपये. फक्त तुम्हाला 25 ते 40 हजार रुपये घेऊन यायचे, बाकी मी तुम्हाला लोन या गाडीवर करून देणार. आणि आपला पॅन महाराष्ट्राला आपल्या सगळ्या लोनचे टायअप आपल्या खूप बँकेसोबत टायअप आहे, तर पॅन महाराष्ट्र आम्ही तुम्हाला लोन प्रोव्हाइड करू, प्रोव्हाइडेड तुमच्या सिबिल स्कोर 700+ आणि इन्कम डॉक्युमेंट्स ॲक्युरेट असायला पाहिजे.
चला 2013ची स्विफ्ट डिझायर आहे आपल्याकडे, फक्त 4 लाखात घेऊन जावा. गाडीवर लोन सुद्धा उपलब्ध आहे. वॅगनार सर अजून एक.
आता दुसरी आपल्याकडे आली आहे जयदीप भाऊ 2013ची वॅगनार कंपनी फिटेड CNG.
Okay, प्युअर पेट्रोल होते.
आता आधी आपण ती बघितली, ती खूप लोकांची अशी डिमांड असते की आपल्याला पेट्रोल पाहिजे, कोणाला CNG पाहिजे. लोकल मुंबईवाले जे लोक आहेत ते CNG prefer करतात, तर त्यांच्यासाठी आपल्याकडे ही गाडी आज अवेलेबल आहे. 2013 petrol plus CNG, good condition गाडी, 68,000 किलोमीटर जेन्युन चाललेली. हिची म्हणजे आपली प्राइस रेंज आपण आज काउंटरला कोट केली आहे मात्र 3 लॅक रुपीज. ती पेट्रोलची पण 3 लॅक रुपीज आहे, ही CNGची पण 3 लॅक रुपीज आहे.
अच्छा,
फक्त ही गाडीमध्ये डिफरन्स असा आहे की ही गाडी ऑन बुक सेकंड ओनर आहे, म्हणून याची प्राइसिंग आपण तुम्हाला 3 लाखाला क्लोज करून देतो.
चला 3 लाखात वॅगनार कंपनी फिटेड CNG 2013ची गाडी आहे, व्हाईट कलरमध्ये. पुढे बजेटमध्ये इऑन आहे सर आपल्याकडे.
सर, बजेटमध्ये इऑन आहे, म्हणजे आता तुम्हाला टू व्हीलर कुणाला घ्यायची इच्छा असेल तर मी तर असं म्हणणार, पुढे रेनी सीझनचा टाईम येणार नाही, गरमीचा टाईम आहे, तर त्या हिशोबाने आपला पूर्ण टू व्हीलर घेण्यापेक्षा फोर व्हीलर घ्या.
बरोबर सर, टू व्हीलर घेण्यापेक्षा इऑन घ्या, फोर व्हीलर घ्या.
आपली पूर्ण फॅमिलीला गाडीमध्ये फिरवा. कुठे इमर्जन्सी काय असते तर गाडी आपल्याला नेहमी म्हणजे गरजेचीच असते.
बरोबर, एक्झॅक्टली.
आपल्याला कमी बजेटमध्ये बेस्ट कंडिशनची गाडी 2012ची हुंडाई इऑन अवेलेबल आहे फक्त आणि फक्त 2 लाख रुपयाला. याच्यामध्ये मग तुम्हाला 25 ते 40 हजार रुपये भरायचे, बाकी मी तुम्हाला याच्यावर लोन करून देणार.
चला फक्त 25,000 रुपये आणा, इऑन घेऊन जावा. 2012ची गाडी 2 लाखात मिळते आपल्याकडे आपल्याला.
आता सर्वात सर्वात डिमांडेड गाडी 16ची ब्रेझा ZDI.
ब्रेझा आहे सर, हाय डिमांडेड. Okay, ZDI म्हणजे डिझेल गाडी आहे.
आपला नाशिकवाले जे व्ह्युअर, हां, नाशिक साईडचे व्ह्युअर्स आहे, बाकी त्या बाजूचे जे व्ह्युअर्स आहेत त्यांची खूप डिमांड असते. लोक खूप कमेंट्सला आम्हाला टाकतात की आपल्याला ब्रेझामध्ये काय चांगली वस्तू द्या.
अच्छा,
तर आपला ब्रेझा आपल्याकडे अवेलेबल आहे 2016 ZDI plus, top line, single owner, चांगली कंडिशनची गाडी, फक्त आणि फक्त 7,25,000 रुपीजला.
चला, फक्त 7.25 लाखात डिझेलमध्ये ब्रेझा आहे, ZDI top end model, 2016ची गाडी आहे. गाडी सुद्धा जबरदस्त कंडिशनमध्ये आहे सर. सर, किंमत थोडीशी निगोशिएबल.
सर, नेगोशिएबल करून आपल्याला 7 लाख रुपयाला आपल्या व्ह्युअरसाठी आपण क्लोज करून देऊ.
चला, 7 लाखात घेऊन जाऊ ब्रेझा डिझेलमध्ये.
ही सगळ्या गाड्या सर आज डिमांडेड प्राइसिंगमध्ये आहे.
क्रेटा आहे.
म्हणजे जयदीप भाऊ आपल्या व्ह्युअर्सचे एवढा यांचा प्रेम असतो, तुमचा एवढा प्रेम आमच्यासोबत आहे, म्हणून जयदीप भाऊ नेहमीप्रमाणे आम्हाला म्हणतात, सर, प्राईस थोडी कॉम्पिटेटिव्ह द्या.
बरोबर
प्राईस आम्ही कॉम्पिटेटिव्ह तुम्हाला व्हिडिओमध्ये कशाला देतो की आपली एक्सपेक्टेड वेगळी असते आणि क्लोजिंग वेगळी असते. तर जे व्ह्युअर्स आपले खूप लांबून लांबून गाड्या बघतात, तर आपला प्रयत्न असा असतो की ते गाडी तुम्हाला जर आवडली आहे तर आपला हे नेहमीचा नंबर, जे कॉन्टॅक्ट नंबर चालतं, या नंबरवर कॉल करून तुम्ही याचा डे लाईटचे फोटोज तुम्ही मागून घेऊ शकतात आणि त्या हिशोबाने गाडी बघून तुम्ही डिसिजन घेऊ शकतात.
बरोबर सर.
प्राइसिंग मी तुम्हाला ऑलरेडी बॉटम क्लोजिंग देतोच आहे, तरी पण तुम्ही जे बेस्ट माझ्याशी पॉसिबिलिटी असेल मी नक्कीच आपल्या व्ह्युअरसाठी करणार.
बरोबर. बॉटम क्लोजिंग देत आहेत. चला, प्राइस म्हणजे निगोशिएबल असेल, अजून सर कमी करतील प्राइस. क्रेटा आहे सर.
2016 E plus, E प्लसमध्ये पण option 1.6 VTVT, single owner, comprehensive insurance, एकदम इमॅक्युलेट कंडिशन गाडी, फक्त आणि फक्त 6,90,000 रुपयाला sir.
okay, अच्छा, ओके. चला, तर 6,90,000 क्रेटा घेऊन जावा. 2016ची गाडी आहे, E plus.
Top line variant sir, चांगली एअरबॅग, ABS सोबत सगळे फीचर्स या गाडीमध्ये आपल्याला येणार.
बरोबर.
फक्त 70 ते 80 हजार रुपये तुम्हाला घेऊन यायचं आहे. बाकी तुम्हाला लोन पाहिजे असेल तर मी या गाडीवर बाकीचं तुम्हाला पूर्ण लोन करून देणार.
चला, लोन सुद्धा मिळेल क्रेटावर. स्विफ्ट डिझायर सर, न्यू शेपमध्ये.
स्विफ्ट डिझायर सर न्यू शेपमध्ये आता आपल्याकडे आधी ती आपण बघितली 2013ची ओल्ड शेप होती. ओल्ड शेपमध्ये पण कसा 12च्या नंतरची न्यू शेप होती. आता हे त्याच्यानंतर परत रिफाईंड झाली.
बरोबर.
2016 ZXI top line variant गाडी आहे.
नाही, 17 17.
17ची ZXI top line variant गाडी आहे. ही पण गाडी आपली 50,000 किलोमीटर जेन्युन चाललेली आहे, ओरिजिनल विथ रेकॉर्ड आहे.
ओके
जे आता आपण तुम्हाला किलोमीटर सांगतो, हे सगळे गाड्या जे आपल्याकडे आहे सर्टिफाईड आहे, ओरिजिनल, वेल मेंटेन आणि जेन्युन किलोमीटर आहे.
ओके,
मी बोलत आहे असा नाही आहे. तुम्ही या समोरून गाडी बघा, गाडी टेस्ट करा. याच्यात तुम्हाला आपल्याकडे रेकॉर्ड आहे, तुम्हाला आपण रेकॉर्ड दाखवू, त्याच्यानंतरच आपण तुमच्याशी व्यवहार करू ती वस्तूचा.
बरोबर सर.
याची पण आपली जी प्राइस रेंज आपण आज क्लोजिंग ठेवली आहे 6,25,000 आपली या गाडीची क्लोजिंग आहे. आपली ऑन काउंटर प्राइसिंग एक्सपेक्टेड वेगळी आहे, पण आपल्या व्ह्युअरसाठी आज आपण जी क्लोजिंग ठेवली आहे 6,25,000, 2017 ZXI Dzire new shape.
चला, फक्त 6.25 लाखात डिझायर घेऊन जावा. 2017ची गाडी आहे, टॉप एंड मॉडेल ZXI मध्ये. डिझायर नंतर आता आपल्याकडे होंडा सिटी आहे सर.
आता
काय काय माहिती आहे?
सर लो बजेटमध्ये बेस्ट कंडिशनची गाडी, build quality, airbag, ABS, EBD control, height adjustable seat, एकदम फर्स्ट क्लास कंडिशनची गाडी 2012ची आपल्याकडे अवेलेबल आहे जयदीप भाऊ, फक्त आणि फक्त 3,75,000, 3,75,000 रुपयाला आपल्याकडे 2012 डिसेंबरची new shape facelift model Honda City available आहे.
okay, अच्छा, मॅकविल्स, खूप छान सर. चला, होंडा सिटी 3,75,000, 2012ची गाडी आहे, टॉप एंड मॉडेलमध्ये.
आता परत खूप डिमांडेड वस्तू स्विफ्ट, स्विफ्टमध्ये पण डिझेल.
स्विफ्ट आहे. ओके, अच्छा, डिझेल आहे, म्हणजे मायलेज भरपूर आहे.
हां, याचा मायलेज एकदम भरपूर, 22 ते 23 तुम्हाला लोकल मायलेज या गाडीला भेटणार.
बरोबर. आणि ब्लॅक कलर आहे.
या गाडीची पण जी आपली प्राइस रेंज आपण आज कोट करत आहोत फक्त आणि फक्त 3,75,000 रुपये.
चला, 3,75,000.
हिची पण सेम प्राईस आहे, हिची पण सेम प्राईस आहे.
हिची पण सेम प्राइस आहे.
ही पेट्रोल आहे, ही डिझेल आहे.
स्विफ्ट आहे डिझेलमध्ये, 3,75,000 रुपये किंमत आहे. असं मारुती सियाज आहे आपल्याकडे, काय माहिती?
सियाज सर, सियाजमध्ये पण डिझेल आहे. आज आपल्याकडे डिझेलमध्ये टोटल धमाका आहे जयदीप भाऊ.
अच्छा, डिझेल आहे ही सुद्धा. ओके, म्हणजे मायलेज भरपूर भेटेल आणि भरपूर डिमांड पण येते सर डिझेल.
मायलेज सगळ्या गाड्यांना भरपूर, सगळी डिमांडेड वस्तू. हां, सगळे लोक विचार करतात, मागतात आणि शोधतात की चांगली डिझेलमध्ये गाडी कुठे अवेलेबल आहे मुंबईला. तर मुंबईला आहे, ट्रेंड्स कारमध्ये सगळ्या गाड्या अवेलेबल आहे. वाशीला आपला ट्रेंड्स कारचा लोकेशन आहे. 2015 ZDI, single owner, top line variant आणि इमॅक्युलेट कंडिशन.
Okay, top end model.
आतून गाडी आपण बघितली सर, म्हणजे as good as brand new कंडिशनची गाडी आहे. ही गाडीची म्हणजे आपली प्राइस रेंज आपण आज कोट करत आहोत 6,90,000 रुपीज आपली ऑन काउंटर एक्सपेक्टेड आहे.
Okay.
सॉरी, 5,90,000 आपली ऑन काउंटर एक्सपेक्टेड आहे. याच्यामध्ये पण आपला थोडाफार जे बेस्ट पॉसिबिलिटी आहे, 570च्या रेंजमध्ये आपण या गाडीला क्लोज करून देऊ. याच्यामध्ये पण तुम्हाला फक्त आणि फक्त 70 ते 80 हजार रुपये तुम्हाला भरायचे आणि गाडी घेऊन जायची.
चला, 2015ची डिझेलमध्ये गाडी आहे सियाज. किती चालली सर ही?
डिझेल ZDI, 70,000 kilometre genuine चालली जयदीप भाऊ, First owner.
फर्स्ट ओनर गाडी. First owner गाडी आहे.
जे गाड्या आपल्याकडे बघतात, ऑलमोस्ट मॅक्सिमम गाड्या जे आहे ते सगळ्या फर्स्ट ओनरच आहे आणि कारण सर्टिफिकेशन जे आहे ते फर्स्ट ओनरमध्येच आपल्याला सर्टिफिकेशन जयदीप भाऊ भेटते.
बरोबर, एक्झॅक्टली. ब्रिओ आहे सर आता.
ब्रिओ, होंडाची ब्रिओ, कमी छोटीमध्ये, हॅचबॅकमध्ये एकदम बेस्ट प्रोडक्ट, 5 स्टार रेटिंगवाली गाडी आहे.
बरोबर.
होंडाचा प्रॉडक्ट आहे ब्रिओ. ही गाडी पण आपल्याकडे जी आज टॉप लाईन मॉडेलमध्ये, हायर मॉडेलमध्ये टॉप लाईन व्हेरियंट अवेलेबल आहे. SVMT गाडी आहे, 2015ची आहे, डॉक्टर ओन गाडी, 33,000 किलोमीटर जेन्युन चाललेली.
अच्छा.
हिची पण आपली आज क्लोजिंग प्राईस जी आहे 3,75,000 रुपीज क्लोजिंग आपण ठेवली आहे. याच्यामध्ये मात्र आणि मात्र आपल्याला 25,000 रुपये भरायचे आणि बाकीचं आपण तुम्हाला या वस्तूला लोन करून प्रोव्हाइड करून देऊ शकतो.
चला, 2015ची ब्रिओ आहे, 3,75,000 रुपये किंमत आहे. किंमत निगोशिएबल असेल.
ब्रिओ होंडामध्ये काय प्रॉडक्ट नाही घ्यायच्या, मारुतीमध्ये काय घ्यायची इच्छुक आहात तुम्ही, तर त्या हिशोबाने आपल्याकडे आज 2015ची सिलेरिओ पण अवेलेबल आहे.
सेलेरिओ. ओके.
2015 VXI, white colour, पांढरा कलर, सर्वात Demanded colour.
Demanded colour.
या गाडीची पण जी आपली प्राइस रेंज आहे 3,65,000 रुपये आपण ऑन काउंटर एक्सपेक्टेशन आहे आपली. आपल्या व्ह्युअरसाठी ही गाडी आपण आज क्लोज करणार आहोत 3,20,000 रुपयामध्ये.
चला, फक्त 3,20,000 सेलेरो आहे आपल्याकडे. 2015ची गाडी आहे, व्हाईट कलरमध्ये, VX pure petrol गाडी असणार आहे.
आता खूप लोकांची डिमांड असते की आपल्याला डिझेल नाही पाहिजे, पेट्रोल पाहिजे, सिडान पाहिजे.
अच्छा.
म्हणजे सिडानमध्ये आज आपल्याकडे दोन दोन, तीन तीन, चार चार गाड्या ऑप्शनमध्ये अवेलेबल आहे.
अच्छा.
आपल्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
बरोबर.
होऊ शकतं की आपल्या या व्हिडिओमध्ये तुमचा काय म्हणजे कामातला स्टॉक नसेल किंवा तुमचा यायचा आधी ती गाडी म्हणजे विकून गेली असेल, तर नेक्स्ट व्हिडिओला आपला ते प्रयत्न नक्कीच असेल तुमच्यासाठी की ती गाडी आपण परत तुम्हाला ती वस्तू अरेंज करून देऊ. आता आपली नेक्स्ट गाडी जी आहे 2014 डिसेंबर, ZXI top line variant, ही पण पेट्रोलमध्ये.
okay. अच्छा.
हिची पण आपली जी प्राइस रेंज जयदीप भाऊ आहे 5,15,000. म्हणजे डिझेल आणि पेट्रोलमध्ये जर आपण बघायला गेलो तर 60,000 to 70,000 rupees आपल्याला डिफरन्स येतात. तर या गाडीची आपली जी प्राइस रेंज आहे 5,15,000, 2014 डिसेंबर, ZXI petrol.
बरोबर. चला, 2014ची सियाज आहे, 5,15,000 रुपये किंमत आहे. किंमत थोडीफार कमी होऊन जाईल. होंडा सिटी.
आता खूप लोकांची अशी असते, बाई सियाज नाही मला आवडते, म्हणजे ती वस्तू नाही, दुसरी काय सिडानमध्ये चांगली आणखीन म्हणजे बेटर क्वालिटी पाहिजे.
बरोबर.
तर बेटर क्वालिटीमध्ये 2015 न्यू शेप, आधी आपण बघितली 2013ची न्यू शेप आली होती ती, ही 2015ची फेसलिफ्ट न्यू एडिशनवाली मॉडेल आहे.
तो होंडा सिटी.
Top line variant, VMT, single owner, comprehensive insurance, एकदम इमॅक्युलेट कंडिशन. हिची पण आपली जी प्राईस रेंज आपण आज डिस्काउंट करून ठेवली आहे 5,15,000 रुपये. दोन्ही गाडीमध्ये बेस्ट जे पॉसिबिलिटी असेल मी तुम्हाला बेस्ट करून देणार. तुम्ही या गाडी बघा, चेक करा, सगळा योग्य तुम्हाला वाटत असेल तर आपण याचा मग पुढे जाऊन जे बेस्ट क्लोजिंग असेल तुमच्यासाठी आपण नक्कीच नक्कीच प्रयत्न करणार बेस्ट प्राइसिंगला तुम्हाला द्यायचा.
चला, बेस्ट प्राईसमध्ये मिळेल. होंडा सिटी सुद्धा 2015ची गाडी 5,15,000त आहे.
मध्ये खूप डिमांड असते, ऑटोमॅटिकमध्ये काही द्या. कमेंट्समध्ये याचा लोक विचारतात की ऑटोमॅटिकमध्ये काय आहे आपल्याकडे.
भरपूर डिमांड वाढली ऑटोमॅटिकची.
हां, लास्ट व्हिडिओला आपण ऑटोमॅटिक दोन दोन तीन तीन गाड्या दाखवली होती, ती विकून गेली. परत आता आज आपण नवीन स्टॉकला आलो तर आपल्या नवीन स्टॉकमध्ये आपल्याकडे 2013ची होंडाची अमेज ऑटोमॅटिक, लोकल सिटी ड्राईव्हला ऑटोमॅटिक CVT. CVT म्हणजे सर्वात बेटर टेक्नॉलॉजी जी असते ती CVTची असते.
अच्छा, CVT. बरोबर बरोबर
तर ही आपल्याकडे आज एक प्रोडक्ट अवेलेबल आहे 2013च्या, फक्त आणि फक्त 3,60,000 रुपयाला.
चला,
3,60,000 रुपीजला तुम्हाला होंडाची अमेज भेटून जाईल 2013ची आणि ती पण ऑटोमॅटिकमध्ये.
ऑटोमॅटिकमध्ये गाडी आहे होंडा अमेज 13ची गाडी 3,60,000त. i20 sir, white colour.
कमी बजेटमध्ये खूप चांगली दिसणारी, पांढरा कलर, व्हेरियंट पण चांगला, एक लो बजेटमध्ये खूप चांगली वस्तू आपल्याकडे अवेलेबल आहे 2,40,000 रुपयाला 2010ची मॅग्ना ऑप्शन हुंडाईची i20. 52,000 kilometre genuine चाललेले. तुम्ही गाडीची कंडिशन बघू शकतात, एकदम एक नंबर कंडिशन आहे.
चला.
तुम्हाला ट्रेंड्स कार एक अश्युरन्स देतात की जी वस्तू तुम्ही बाय करतात त्या वस्तू तुम्हाला म्हणजे तुमचे जे पैसे इन्व्हेस्ट होणार आहे हे 100% 100% 24 कॅरेट गोल्डमध्ये इन्व्हेस्ट होणार आहे. मी बोलतोय असं नाही आहे. तुम्ही या समोरून गाड्या बघा, गाड्या चेक करा, त्याची अश्युरन्स बघा, त्याच्यानंतर डिसिजन घ्या.
चला, अच्छा, हीच खासियत आहे ट्रेंड्स कारची. गाड्या जबरदस्त कंडिशनमध्ये असतात. 2010ची i20 2,40,000त. एक्सेंट आहे, होंडा एक्सेंट.
सिडानमध्ये आपल्याला काय म्हणजे वस्तू अशी पाहिजे ज्याची ॲव्हरेज बेटर पाहिजे, ड्रायव्हिंग कम्फर्ट बेटर पाहिजे, हाईट ॲडजस्टेबल सीट पाहिजे, अलॉय व्हील्स पाहिजे, सगळे फीचर्स पॉवर पॅक आपल्याला या गाडीला भेटतात.
Exactly sir.
हुंडाईची accent, 1.2 litre engine, याची लोकल सिटी ॲव्हरेज 17 to 18 आपल्याला बसणार. ही गाडी हायर मॉडेलमध्ये तुम्हाला कमी बजेटमध्ये बसते. 2014च्या मॉडेल आपल्याकडे अवेलेबल आहे फक्त आणि फक्त आपल्या व्ह्युअरसाठी 3,90,000 रुपयाला.
चला, 2014ची
म्हणजे मी अश्युरन्स देऊ शकतो तुम्हाला, 2014ची कुठल्याही मॉडेलची गाडी तुम्हाला या रेंजला नाही बसणार.
नाही भेटणार. 2,14,000ची एक्सेंट 3,90,000 रुपये किंमत आहे. i10 आहे सर आपल्याकडे रेड कलरमध्ये.
परत आता परत लो बजेटमध्ये एक चांगली वस्तू जर आपण बघायला गेलो, 2010ची स्पोर्ट्स एडिशन, ड्युअल टोन इंटिरियरवाली गाडी आपल्याकडे आहे. ही गाडीची पण जी आपली प्राइस आहे ना, आपण जयदीप भाऊ आज कोट करत आहोत, ऑन काउंटर जी आपली वेगळी प्राइसिंग आहे, 2,10,000 रुपये प्राइसिंग आहे. आपल्या व्ह्युअरसाठी आपण ही गाडी 1,90,000 रुपयाला आपण फायनल फायनल क्लोज करून देऊ.
चला, 1,90,000, 2010ची i10 आहे आपल्याकडे. पुढे सर टोयोटाची गाडी आहे, रिलायबल कार, टोयोटा इटिओस.
टोयोटा इटिओजमध्ये आता कसं आहे, लो बजेटमध्ये सिडान पाहिजे. म्हणजे बजेट लिमिटेड आहे पण सिडान पाहिजे, म्हणजे कसं आपल्याला गावाभावाला जायला म्हणजे डिक्कीवाली गाडी पाहिजे. तर Toyota is one of the best product आपण म्हणतो. टोयोटासारखा कुठला प्रोडक्ट आजपर्यंत बनला नाही आहे.
खूप छान सर आणि खूप रिलायबल गाडी आहे सर.
कंपन्या तर सर्व सगळी चांगली आहे, सगळ्यांची रिसेल चांगली आहे, पण टोयोटाची काही एक वेगळीच गोष्ट असते. 2011ची टॉप लाईन व्हेरियंट VMT, याच्यामध्ये पण मॅन्युअल विथ एअरबॅग ABS वाली गाडी आहे ही.
Very good sir.
ही गाडीची पण आपली जी प्राइसिंग आपल्या व्ह्युअरसाठी आपण आज क्लोजिंग जी ठेवली आहे 2,90,000 रुपये.
चला, 2 लाख.
2,90,000 रुपयाला तुम्हाला सिडान टॉप लाईन व्हेरियंट आणि ते पण पांढरा कलरमध्ये भेटते.
चला, इटिओस 2011ची गाडी फक्त 2,90,000त. पुढे न्यू शेपमध्ये होंडा अमेज.
पुढे साहेब न्यू शेपमध्ये आपल्याकडे आली automatic diesel, automatic diesel top line variant आहे.
Okay, diesel automatic.
पण आपल्याकडे या व्हिडिओमध्ये आज मॅक्सिमम जे स्टॉक आपल्याकडे अवेलेबल आहे ना, सगळा stock top line variant available आहे.
अच्छा, बरोबर सर.
ही गाडीची पण जी आपली प्राइस रेंज आहे फक्त आणि फक्त 7,10,000 रुपये, 2018 new shape automatic diesel top line. म्हणजे या बजेटला मी 100% अश्युरन्स देऊ शकतो की या बजेटला डिझेलमध्ये ऑटोमॅटिक आपल्याला कुठलाही ऑप्शन मार्केटमध्ये अवेलेबल बसणार नाही.
फर्स्ट ओनर गाडी. चला, 2018ची होंडा अमेज डिझेल ऑटोमॅटिकमध्ये गाडी आहे. 7 लाख काय बोलला सर प्राईस?
7,10,000 रुपये, 7,10,000.
7,10,000त फक्त घेऊन जावा.
खूप लोकांची डिमांड असते की i10 पाहिजे.
बरोबर,
i10 आपण लो बजेटमध्ये तरी एक दाखवली, आता i10 grand हे पण म्हणजे one of the best product आहे. हुंडाने एक मोस्ट डिमांडेड गाडी आहे हुंडाईची grand i10.
बेस्ट प्रोडक्ट. Grand i10.
Grand i10मध्ये पण स्पोर्ट्स मॉडेल, सिंगल ओनर, कॉम्प्रिहेन्सिव्ह इन्शुरन्स, नवीन टायर.
अच्छा, टॉप एंड आहे. ओके, खूपच छान सर.
तुम्ही गाडी बघू शकतात. हां, फक्त आणि फक्त तुम्ही किलोमीटर बघा, फक्त 40,000 किलोमीटर जेन्युन चाललेली गाडी आहे.
अच्छा,
ह्याची पण आपली जी प्राइस रेंज आपण ऑन काउंटर तर प्राइस रेंज आपली आहे 3,90,000 रुपये, पण आपल्या व्ह्युअरसाठी ही गाडी आपण फायनल फायनल 3,75,000 आपण क्लोज करून देऊ.
चला, 3,75,000 ग्रँड i10 2014ची गाडी आहे. स्पोर्ट्स वॅगन म्हणजे पेट्रोलमध्ये गाडी असणार आहे.
आता साहेब बजेट कमी आहे, SUVच्या मजा घ्यायच्या समजा, SUVच्या आपल्याला फील घ्यायच्या, तर म्हणजे ही वस्तू एक होंडाने बनवली होती, होंडाची जॅझ 2000, हां मस्त गाडी आहे एकदम.
अच्छा, ओके, एक्झॅक्टली सर, खूप छान गाडी आहे.
म्हणजे याची जी फील आहे, आपण जेव्हा गाडी चालवतो आपल्याला असं वाटणार की आपण SUV गाडी चालवतोय.
बरोबर सर.
2014ची, 2014-15ची गाडी आहे, 15 सप्टेंबरची गाडी आहे. ही पण सिंगल ओनर गाडी आहे, 40,000 किलोमीटर जेन्युन चाललेली आहे. ह्याची पण आपली जी ऑन काउंटर प्राईस आहे 4.25 लाख रुपये, फक्त आणि फक्त 25,000 रुपये डाऊन पेमेंट द्यायची आणि SUVची फील घ्यायचा आहे.
चला,
बाकीचं आम्ही तुम्हाला या गाडीवर मी लोन प्रोव्हाइड करून देणार.
4.25 लाखात होंडा जॅझ 2015ची गाडी आहे.
15ची याच्यामध्ये पण सगळे फीचर्स आपल्याला भेटतात. 6-6 महिना वेटिंग मार्केटमध्ये चालते. आज ट्रेंड्स कारला तुम्हाला ही गाडी सेकंड हँडमध्ये अवेलेबल होऊ शकते.
बरोबर,
2022, 40,000 किलोमीटर जेन्युन चाललेली, पेट्रोल व्हेरियंटमध्ये XUV 700,
ओके, exactly sir, खूप छान गाडी आहे सर ही, जबरदस्त गाडी आहे.
XUV 700 X7 model, class कंडिशनची, original seal to seal, well maintain गाडी आहे.
आणि 5 स्टार रेटिंग आहे सर याला.
5 स्टार रेटिंग गाडी, फक्त आणि फक्त 15,25,000 रुपयाला, 15,25,000. याच्यामध्ये पण आपल्याला 14 लाखपर्यंत लोनची एलिजिबिलिटी असते, प्रोव्हाइडेड तुमच्या सिबिल स्कोर आणि डॉक्युमेंट सगळे व्यवस्थित आहे. 14 लाख आपण लोन करून बाकीचं तुम्हाला 1-1.5 लाख रुपये भरून आपण तुम्हाला SUV देऊ. बाकी ठिकाणी वेटिंग आहे, आपल्या इकडे रेडी डिलिव्हरी रेडीली अवेलेबल आहे. या पेपर घेऊन या, कॅश घेऊन या, लोन करा आणि गाडी घेऊन जा.
चला, AX5 variant आहे, XUV 700 2022ची गाडी घेऊन जावा 15.25 लाख रुपये आणि 1 लाख ते 1.5 लाख रुपये आणू शकता आणि तुम्ही गाडी घेऊ शकता.
येस, बाकीचं आपण लोन प्रोव्हाइड करून देऊ.
चला, आणि नवीन गाडी जवळजवळ 18-19 लाखापर्यंत जाते, लक्षात ठेवा.
सर तेवढीपर्यंत बजेट नाही आहे, बजेट थोडी कमी आहे, म्हणजे तरी पण XUV पाहिजे, खूप लोकांची डिमांड आहे.
अच्छा,
लास्ट व्हिडिओ म्हणजे कमीत कमीत मी असा बघू शकतो की 4-5 व्हिडिओ आपण लास्ट जे शूट केला असेल, XUV 700, XUV 500ची खूप डिमांड होती.
बरोबर सर.
700 आहेच आहे, पण XUV 500 आज आपण या व्हिडिओला आणली आहे 2014ची W6 model, वेल मेंटेन, पांढरा कलरमध्ये, ऑन बुक गाडी, सेकंड ओनर, 90,000 किलोमीटर जेन्युन चाललेली गाडी आहे.
okay. अच्छा.
ही गाडीची मग जी प्राइसिंग रेंज आज आपण व्ह्युअरसाठी आपण जी ठेवली आहे 5,90,000, फक्त आणि फक्त 5,90,000 रुपयाला आपल्याला XUV 500 भेटून जाईल, 2014ची W6.
खूप छान सर. चला फक्त, चला 2014ची XUV 500 फक्त 5,90,000त घेऊन जावा. पुढे सर आपला शेवटचा हत्ती उभा आहे इथे, फॉर्च्युनर.
साहेब, या हातीला आज आपण एकदम बेस्ट टू बेस्ट क्लोजिंग देणार आहोत आपल्या व्ह्युअरसाठी. 2009, 4x4, topline variant, off रोडिंगसाठी म्हणजे नंबर 1 गाडी आहे टोयोटाची, ओरिजिनल विथ हिस्ट्री गाडी आहे. ही गाडीची पण जी आपण आज क्लोजिंग फायनल ठेवली आहे 6,90,000 रुपयाला.
ओके.
SUV सेगमेंटमध्ये टॉप लाईन व्हेरियंट गाडी आपल्याकडे अवेलेबल आहे 6,90,000 रुपयाला, 6,90,000, 2009.
चला 7 लाखाच्या आत फॉर्च्युनर घेऊन जावा फक्त 6,90,000. 2009ची फॉर्च्युनर 4x4 आहे, ब्लॅक कलरमध्ये गाडी, डिझेल, डिझेल ऑटोमॅटिक.
डिझेलमध्ये पण टॉप लाईन 4x4.
अच्छा, तर गाडी उपलब्ध आहे, या आणि गाडी बुक करा. तर मित्रांनो हा सर्व स्टॉक तुम्हाला ट्रेंड्स कार वाशी या ठिकाणी पाहायला मिळतो. तर कोणती गाडी आवडली तर लगेच फोन करा, कारण गाडी इथे राहत नाही, लगेच सेल होतात. तर राजेश सर, आता आपण व्हिडिओ संपवतोय, तर काय दोन शब्द?
जयदीप भाऊ, आता आणखीन भरपूर गाड्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. म्हणजे आपल्या कॅटलॉगला तुम्ही व्ह्यू करून बघू शकतात. म्हणजे आपला कसं आहे, व्हिडिओमध्ये टाईमची थोडी म्हणजे कटशॉर्ट असते, तर आपण सगळी गाड्या पॉसिबिलिटी नसते दाखवायला.
बरोबर.
तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा. तर कसं तुमची जी डिमांड असेल, म्हणजे या व्हिडिओमध्ये जर नाही पूर्ण झाली असेल तर आपण नेक्स्ट व्हिडिओला प्रयत्न नक्कीच करू ती गाडी आणायला.
नक्की, बरोबर.
प्राईससोबत असा असतो की सर, नेहमी खूप कस्टमर लोक आम्हाला म्हणजे कमेंट्समध्ये टाकतात की प्राईस थोडी जास्त आहे, प्राईस थोडी जास्त आहे. साहेब, असा नाही आहे. मार्केट ओपन आहे, कुठे पण आपण बघू शकतात, कुठे पण क्वालिटी. सर्वात पहिली गोष्ट असते ती क्वालिटी जी असते, क्वालिटी मॅटर्स, क्वालिटी मॅटर करते.
क्वालिटी मॅटर करते, बरोबर
तुम्ही क्वालिटी जर चांगली घ्यायची असेल तर त्याचे पैसे तुम्हाला थोडे चांगलेच द्यावे लागणार.
बरोबर,
एक कहावत कशाला बनवली आहे की सस्ता रोए बार बार, महंगा रोए एक बार. तर आपला प्रयत्न नेहमीप्रमाणे असा आहे की वस्तू चांगली आपल्याला घ्यायची आहे तर थोडेफार पैसे आपल्याला चांगलेच खर्च करावे लागेल.
एक्झॅक्टली. खूपच छान सर,
ही अश्युरन्स तुम्हाला ट्रेंड्स कार देतो की तुम्ही या, गाडी बघा, तुम्हाला कुठल्याही मेकॅनिकला, कुठल्याही ॲडवायझरला घेऊन यायचे त्यांना घेऊन या, त्यांना गाडी चेक करू द्या, त्यांना अश्युअर करू द्या, त्याच्यानंतरच तुम्ही हे प्रॉडक्ट बाय करा. तुम्ही आपला व्हिडिओला लाईक केला, सबस्क्राईब केला, आपला पूर्ण व्हिडिओ बघितला, त्याच्यासाठी सप्रेमाने खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, नमस्कार.
नमस्कार.